Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa 24 News. खासदार सुप्रियाताई सुळे व इंदापूर तालुक्याचे आमदार माजी राज्यमंत्री दत्तामामा भरणे यांच्या मतदारसंघातच शेतकऱ्यावर प्राणांतिक उपोषण करण्याची वेळ. 80 वर्षाच्या वृद्ध महिलेने आपली मांडली व्यथा. संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग 965 जी निमगाव केतकी हे बाह्यवळण रिअलाइनमेंट रद्द करावे याकरिता 40 शेतकऱ्यांनी प्राणांतिक उपोषणास सुरुवात केली असून गेल्या अनेक दिवसांपासून या बाह्यवळण रस्त्याच्या संदर्भात या ठिकाणी लढा चालू असून मागील काही दिवसापूर्वी निमगाव केतकीतील सामूहिक शेतकऱ्यांनी सामुदायिक आत्मदहन करण्याचा प्रयत्न देखील केला होता. इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे यांच्या मतदारसंघातीलच हा शेतकऱ्यांचा आक्रोश असून या शेतकऱ्यावरती प्राणांतिक वेळ उपोषण करण्याची वेळ आज आलेली आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
रिअलाइनमेंटला विरोध असताना साधारण 2017पासून तो विरोध आहे. त्या विरोधामध्ये आपण प्रत्येक अधिकाऱ्यांच्या बरोबर, लोकप्रतिनिधींबरोबर हे सगळे विषय मांडले. जिल्हाधिकाऱ्यांनी हा प्रश्न ऐकून घेतला. त्याच्यावर त्यांनी त्या पद्धतीनं काही तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, तोही निघाला नाही. आणि म्हणून आपण अनेक वेळा या विषयावर जे तांत्रिक चुका आहेत, ह्या तांत्रिक चुका आपण दाखवून दिलेल्या आहेत. हे सरळ म्हणतात की लोकप्रतिनिधींच्या सल्ल्यानुसार, म्हणजे तो तांत्रिक नाहीच, सगळे तांत्रिक बाबी या ठिकाणच्या चुकीच्या आहेत हे आम्ही दाखवून दिलेलं आहे, त्याच्यावर ते बोलत नाहीत. अशी अवस्था सध्या असल्यामुळं आणि आम्हाला न्याय देत नसल्यामुळं आम्ही गेले 5 वर्षापासून हे आंदोलन चालवलेलं आहे आणि विरोध चालवलेला आहे. आपण 110 दिवसाचं आंदोलनही केलं, त्यानंतर आत्मदहनाचा प्रयत्नही आपण केला, तो तहसीलदार यांच्या विनंतीनुसार आपण तो मागे घेतला. परंतु गेल्या 9 महिन्यामध्ये यावर कुठल्याही प्रकारचा तोडगा न निघता पुन्हा अधिसूचना काढली आणि आपण त्याच्यावर हरकती घेतल्या. परंतु या वेळच्या प्रांतांनीसुद्धा त्याच्या विरोधात निकाल दिला, म्हणून आम्हाला या ठिकाणी प्राणांतिक उपोषण करण्याची पाळी आली. पालखी महामार्गासाठी निमगाव केतकीला रिअलाइनमेंट दिली गेली.
ती सन 2016ला दिली. त्यानंतर आपण 2017ला ग्रामसभेचा ठराव घेतला आणि तो संबंधितांना ठरावही दिला. त्या ठरावामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की बाबा गावातूनच तो चालू रस्त्यावरून तो रस्ता जावा. त्यानंतर आपण कलेक्टरच्या बैठका घेतल्या, सगळ्या अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या, लोकप्रतिनिधींना भेटलो, परंतु त्याच्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. म्हणून आम्ही 110 दिवसाचं आंदोलन, धरणे आंदोलन याच ठिकाणी केलं. त्यानंतर 30 जानेवारी 2022ला याच ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न आम्ही केला होता, परंतु या तालुक्याचे तहसीलदार माननीय पाटील साहेब यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही तो मागं घेतला. प्रशासन आज 9 महिने झाले तरी याच्यावर कुठल्याही प्रकारचा तोडगा निघत नाही. म्हणून आज पुन्हा एकदा आम्हाला प्राणांतिक उपोषणासाठी या ठिकाणी बसावं लागतं आहे आणि आम्ही या ठिकाणी निर्णय लागेपर्यंत आम्ही उठणार नाही, हे मात्र सर्व शेतकऱ्यांनी आता निश्चित केलेलं आहे. आणि या इथपर्यंत आम्ही आता सध्या आहोत, आजपासून बसलेलो आहोत.
जाऊन देणार नाही आम्ही. आम्ही आडवं पडणार नाही, आम्ही येऊनच देणार नाही राहणार. अन्न पाणी सगळं आम्ही सोडून दिले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.